हा, कवितेचं शीर्षक आहे पुस्तके. पुस्तके. कवितेचं शीर्षक पुस्तक नाही, पुस्तके आहे. पुस्तक म्हणलं की एकच पुस्तक, पुस्तके म्हणलं की खूप सारे पुस्तक. म्हणजे खूप साऱ्या पुस्तकामध्ये खूप साऱ्या प्रकारची माहिती असते. जसं की आपलं हे जे पुस्तक आहे, हे काय गोष्टीचं पुस्तक नव्हे, हे कादंबरी नाही, कथा नाही, कोणता अभंगाचं पुस्तक नाही, कोणतं ग्रंथ नाही. हे आपलं अकॅडमिक बुकमध्ये त्याला म्हणजे पाठ्यक्रम आहे. तुम्हाला ज्या वर्गामध्ये ज्या गोष्टी शिकणं अपेक्षित आहे त्याचा अभ्यास याच्यामध्ये आहे, विषय वाईज. असे वेगवेगळे पुस्तक असतात. जसे मी आधीच व्यक्त सांगितले तुम्हाला की गोष्टीचं पुस्तक वेगळं, कादंबरीचं पुस्तक वेगळं, एखादा ग्रंथ वेगळा, जसं महाभारत हा ग्रंथ आहे, रामायण हा ग्रंथ आहे. काही लेखकांनी लिहिलेले मोठे मोठे पुस्तकं वेगळे, जर कादंबरी आहे ना, ययाती नावाची कादंबरी आहे. असे खूप सारे पुस्तकं आहेत, इतिहासाची पुस्तकं आहेत, म्हणजे ऐतिहासिक त्याच्यामध्ये माहिती लिहिलेली आहे. मग या प्रत्येक पुस्तकामधून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळते. आणि ज्यावेळेस आपल्याला पुस्तकं वाचण्याची सवय लागते त्यावेळेस तुम्ही असं वाटते तुम्हाला की पुस्तक वाचताना आपण त्या पुस्तकामध्ये जे दृश्य दाखवलेलं आहे ते तुम्ही जगत आहात, जसं का तुम्ही तिथं हजर आहात, तुम्ही ते पाहत आहात. कधी तुम्ही वाचा गोष्टीचं पुस्तक, एखादं गोष्टीचं पुस्तक वाचत असताना तुम्हाला वाटते की तुम्ही त्या गोष्टीमध्ये तुम्ही स्वतः हजर आहात आणि तुमच्या नजरेसमोर सगळं घडत आहे. हे कधी घडेल? ज्यावेळेस तुम्हाला पुस्तक वाचण्याची आवड निर्माण होईल तेव्हा घडेल. आता आपण काय करू, सर्वात अगोदर कुठली कविता म्हटलं की त्या कवितेला आपल्याला तालासुरामध्ये म्हणता आलं पाहिजे. तालासुरात म्हणण्याचा फायदा काय आहे? तालासुरात म्हणल्यावर तुम्हाला ती कविता पाठ होते. उगाच आपण वाचन करतो म्हणलं तर कविता पाठ होत नाही. आता इतक्यात काय व्हायलं, आम्ही लहान असताना जे कविता यायच्या ते तालासुरात म्हणता यायच्या, त्याला चांगली लय राहायची, चाल राहायची. पण आजकालच्या कवितेला चालच नाही. ते पुस्तक गद्य होय की पद्य होय काय कळलं झालं. गद्य म्हणजे धडा एखादा, पद्य म्हणजे कविता. आता पद्य आहे. मग याला कविता म्हटल्यावर आपल्याला कवितेच्या स्वरूपामध्ये म्हणावं लागेल. मी जसं म्हणतो तसं तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करायचा. ऐका, म्हणा, वाचा. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या.
सांगतात गोष्टी युगायुगांच्या.
आपण याचं हे कवितेची आधी चाल पाहू दीपाली. ए कसं होतो काय होतो पता नाही मला. अगोदर आपण काय करू, कवितेची चाल पाहू, नंतर त्याचं अर्थस्पष्टीकरण सांगतो मी. म्हणा, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या.
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या.
माणसांच्या जगाच्या,
माणसाच्या जगाच्या,
माणसांच्या जगाच्या,
माणसाच्या जगाच्या,
वर्तमानाच्या भूतकाळाच्या,
वर्तमानाच्या भूतकाळाच्या,
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या,
पुस्तके सांगतात गोष्टी युगायुगांच्या,
एकेका क्षणाच्या,
एकेका क्षणांच्या,
जिंकल्याच्या हरल्याच्या,
जिंकल्याच्या हरल्याच्या,
जिंकल्याच्या हरल्याच्या,
जिंकल्याच्या हरल्याच्या,
प्रेमाच्या कटुतेच्या,
प्रेमाच्या कटुतेच्या.
तुम्ही नाही का ऐकणार
तुम्ही नाही काय ऐकणार
गोष्टी पुस्तकांच्या,
गोष्टी पुस्तकांच्या.
पुस्तके काही करू इच्छितात,
पुस्तके काही करू इच्छिता,
पुस्तके काही करू इच्छितात,
पुस्तके काही करू इच्छिता,
तुमच्या जवळ राहू इच्छितात,
तुमच्या जवळ राहू इच्छिता.
पुस्तकात पाखर चिवचिवतात,
पुस्तकात पाखर चिवचिवतात,
पुस्तकात आखर सळसळतात,
पुस्तकात आखर सळसळतात,
पुस्तकात निर्झर गुणगुणतात,
पुस्तकात निर्झर गुणगुणतात,
पुस्तक परिकथा ऐकवतात,
पुस्तक परिकथा ऐकवतात.
पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे,
पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे,
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे,
पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे.
पुस्तकांची दुनिया न्यारी आहे,
पुस्तकाची दुनिया न्यारी आहे,
ज्ञानाची उतुंग भरारी आहे.
ज्ञानाची उत्तुंग भरारी आहे.
तुम्हाला नाही का जायचं
तुम्हाला नाही का जायचं
पुस्तकांच्या विश्वात,
पुस्तकाच्या विश्वात?
तुम्हाला नाही का जायचं
तुम्हाला नाही का जायचं
पुस्तकांच्या विश्वात,
पुस्तकाच्या विश्वात?
पुस्तक काही सांगू इच्छितात,
पुस्तक काही सांगू इच्छितात,
तुमच्या जवळ राहू इच्छितात,
तुमच्या जवळ राहू इच्छितात.
पुस्तक काही सांगू इच्छितात,
पुस्तक काही सांगू इच्छितात,
तुमच्या जवळ राहू इच्छितात.
तुमच्या जवळ राहू इच्छितात.
आता ही आहे त्या कवितेची चाल मी लावलेली. काही जणांना ती चाल पटल, काही जणांना ती पटणार नाही. कोणाची आपली स्वतःची चाल असू शकते, तुम्ही आपल्या चालीमध्ये म्हणू शकता, काही बंधन नाही. यूट्यूबवर एखादी चांगली चाल पाहून तुम्ही त्या चालीप्रमाणे म्हणू शकता, काही बंधन नाही. समजा कुठलीच चाल जरी नाही आली, जे काही तुमची चाल आहे त्या चालीत म्हणायचं, कविता पाठ करायची.
पाठ करणे ही माझी किमान अपेक्षा आहे तुमच्याकडून. आणि समजा पाठ जरी नाही झाली एखाद्या वेळेस तर कमीत कमी या कवितेमध्ये त्या कवीला काय सांगायचं आहे. कवी कोण आहे याचे? मूळ कवी सफदर हाशमी. सफदर हाशमी हे मूळ कवी आहे. याचा अर्थ काय आहे? ही कविता हिंदीमधली आहे किंवा उर्दूमधली असू शकते, कारण याच्या खाली अनुवादित म्हणून. म्हणजे अनुवादित म्हणजे याला मराठीमध्ये भाषांतरित केलं. ओरिजिनल कविता हिंदीमध्ये असेल किंवा उर्दूमध्ये असेल, याला मराठीमध्ये अनुवादित केलं, कोणतरी केलं समजा. मग या कवीला काय अपेक्षा आहे, पुस्तकेच्या माध्यमातून कवीला काय सांगायचं आहे आणि तुम्ही ते काय ओळखलं, तुम्हाला काय समजलं, हे आपल्याला कवितेच्या माध्यमातून अपेक्षित आहे. मी तुम्हाला ते पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करतो. पहिली ओळ काय आहे?
पुस्तकात सांगतात युग गोष्टी युगायुगाच्या.
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. बघा, युगायुगांच्या. युग म्हणजे आपल्या द्वापार युग, कलियुग म्हणतो की नाही आपण, ते हे एवढे मोठे युग नाही, त्या युगापर्यंत आपण जाऊ शकत नाही. पण आपले युग कोणते? जसं की आता हे आधुनिक युग आहे. कोणताही युग आहे? आधुनिक युग, चालू युग. तुम्हाला जर विचारलं तर आपल्या स्वातंत्र्यपूर्वीचा भारत कसा होता, तेव्हाच युग, पौर्वात्य भारत, अश्मयुग, मध्ययुगीन कालखंड, अर्वाचीन भारत, प्राचीन भारत, जसं जसं मागे मागे जातात इसवी सन पूर्व, हे या प्रत्येक युगातली माहिती पुस्तकात आहे. तुम्हाला आज या पुस्तकाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराजांना कोणते अभंग लिहिले होते, ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी कशी होती 12व्या शतकातली, यादव काळ कसा होता, शिवाजी महाराजांचा काळ कसा होता, म्हणजे त्या युगात कसं होतं, जीवनशैली कशी होती, त्यावेळेस राजे कसे होते, प्रजा कशी होती, जनता कशी होती, इंग्रजांनी आपल्यावर गुलामगिरी केली होती, त्यावेळेस त्यांनी आपल्यावर कसे अत्याचार केले होते, स्वातंत्र्य सेनानी त्या अत्याचारामधून बाहेर निघण्यासाठी कसे प्रयत्न केले, हे पुस्तकाच्या माध्यमातून आपण वाचतो. कशामुळे कळालं आपल्याला हे? पुस्तकामुळे कळालं. म्हणून पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगांच्या. आता काय कोणी हजर नाही सांगायला, येऊन उभं राहत नाही नाटकासारखं की इंग्रजी काळामध्ये असं झालं होतं, तसं झालं होतं, प्रत्येकाला कोणी सांगत नाही. पण पुस्तक तुम्ही वाचले की तुम्हाला कळते की इंग्रजांनी आपल्यावर खूप अत्याचार केला होता. आपण म्हणतो हिंदवी स्वराज्याची स्थापना शिवाजी महाराजांनी केली होती, की कोणी सांगलं का? कोणी ते उभं राहून सांगायला का? का त्या काळात कोणी माणूस जिवंत आहे का? नाही, पुस्तकामध्ये आपण ते वाचतो. म्हणून पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांची, ही ओळ आहे.
युगायुगाच्या.
दुसरं, माणसांच्या जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, माणसाच्या. पुस्तक माणसाची गोष्ट सांगते. माणसाची गोष्ट काय असेल बरं? तुम्ही तिसरीला असताना एक पुस्तकच होतं इतिहासाचं, आता नसेल ते,
चौथीला सर.
नाही का? तिसरीला होतं. त्या पुस्तकाचं नाव काय होतं माहिती आहे? माणसाची गोष्ट. तुम्हाला माहिती आहे का?
हो.
माणसाची गोष्ट पुस्तकाचं नाव होतं. तर माणसाची गोष्ट काय होती? की माणूस नेमका तयार कसा झाला आणि त्या माणसाचा विकास कसा झाला, पुस्तकात होतं. तुम्ही पाहिलं का असं? आधी एक वानर होता, आता वाढत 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 दाखवलेला आहे.
हा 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 हो.
आहे का चित्र?
हो.
ते माणसाची गोष्ट.
त्याच्या माणसाची गोष्ट दाखवली, त्याच्यात माणसाचा विकास दाखवला. म्हणजे होमोसेपियन माणूस म्हणजे एकदम नंतरचा माणूस, म्हणजे त्याला आपण आधुनिक माणूस, हुशार माणूस म्हणतो. निअँडरथल माणूस, क्रोमॅनन माणूस, एक वानरापासून आपली निर्मिती झाली. हे आपल्याला माणसाच्या गोष्टीमध्ये कळलं. जगाची गोष्ट आज भारतामध्ये राहून आपल्याला पाकिस्तान कसं आहे ते कळते, चायना कसं आहे ते कळते, रशिया कसं आहे ते कळते, अमेरिका कसं आहे ते कळते. कशामुळे कळते? श्वेता, काही इथून अमेरिकेचा माणूस येऊन सांगायला का We are American, we are here to share our information, असं म्हणतात का?
नाही.
नाही. ब्रिटिश लोक येऊन सांगितलं का we are very rich person, we are British empire on India, असं म्हणतात का ते? पाकिस्तानचे म्हणतात का हम पाकिस्तानी है, हमने भारत में रहे थे, हमारी क्या हो गई, फाळणी झाली, पार्टिशन 1947मध्ये झाली. हे कोणी येऊन सांगत नाही, पुस्तकात लिहून ठेवलं. म्हणजे जगातल्या सगळ्या गोष्टी होत्या, माणसाच्या जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या. वर्तमानाची गोष्ट पुस्तकात काय असते? आता काय चालू आहे आता बघा, आज आहे की नाही, आज नाही, आता विधानसभा निर्वाचित झाली, उद्या शपथविधी आहे, पुस्तकात लिहून येते ते महिन्यानं, म्हणजे वर्तमानाची गोष्ट होती. वर्षभरात काय झालं हे पुस्तकात लिहून येणार कोणत्या तरी. चाणक्य मंडळाचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये लिहून येते सगळं. युनिक अकॅडमीचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये सगळं लिहून येते वर्षभरात काय घडलं. वर्तमानपत्रामध्ये लिहून येते आजची बातमी उद्या, ते एक प्रकारचं पुस्तकच आहे. म्हणजे वर्तमानाच्या गोष्टी आपल्या पुस्तकामध्ये कळाल्या. भूतकाळाच्या म्हणजे काय, ज्या ज्या गोष्टी झाल्या, होऊन खूप वर्ष झाले, म्हणजे शिवाजी महाराजांचा इतिहास आपण वाचतो म्हणजे भूतकाळच होते, म्हणजे भूतकाळाच्या गोष्टी आपल्या पुस्तकामध्ये कळतात. एक एका क्षणाच्या, म्हणजे प्रत्येक क्षण त्या पुस्तकामध्ये सांगितलेला आहे. जिंकल्याच्या, हरल्याच्या, कोणी जिंकते कोणी हरते. तुम्हाला प्रश्न येते जनरल नॉलेज, 1983 ला क्रिकेट वर्ल्ड कप कोण जिंकला होता? 1983 म्हणजे भूतकाळ झाला, भूतकाळाच्या गोष्टी झाल्या. त्याच्यामध्ये कोण जिंकला होता? भारताने जिंकला होता. कोण क्रिकेट वर्ल्ड कप? 2007 ला T20 सामन्यामध्ये सृष्टी कोण जिंकला होता? भारताने जिंकला होता. कोण हारलं होतं?
पाकिस्तान.
म्हणजे कोणीतरी जिंकते कोणीतरी हारते. ते जिंकल्याच्या गोष्टी आहेत, हरल्याच्या गोष्टी आहेत पुस्तकामध्ये. क्रिकेट म्हणूनच नाही, कबड्डी असो, फुटबॉल असो किंवा विधानसभा निवडणूक असो, कोण जिंकलं कोण हारलं, कोण आमदार झालं कोण नाही झालं, ते पुस्तकातून आपल्याला आज आपल्याला बिना पुस्तकाचं कळायला, पण उद्या आजची गोष्ट ज्यावेळेस आणखी 10 वर्षांनी ते भूतकाळ होईल तेव्हा ते पुस्तकातच कळत. नंतर प्रेमाच्या कटुतेच्या, कटुता म्हणजे काय? कटुता म्हणजे असा एक प्रकारचा राग होईल, कडवटपणा. मित्रमैत्रिणीमध्ये काय असते? प्रेमाची भावना असते. आणि जे मित्रमैत्रीण नसते म्हणजे कडवटपणा असावा तसं काही नाही, म्हणजे दुश्मन असतात, त्यांच्यामध्ये कसं असते? कडवटपणा असते. काय असते? कडवटपणा. मग पुस्तकामध्ये प्रेमाच्या पण गोष्टी असतात आणि कटुतेच्या पण असतात. कटुता म्हणजे काय? एखाद्या देशाचं युद्ध झालं होतं, मग त्या युद्धाची माहिती आहे त्याच्यामध्ये. मग प्रेमाच्या गोष्टी आहेत का? कडवटपणाच आहे, कटुता आहे. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या? हे गोष्टी होत्या पुस्तकाच्या, भूतकाळ, वर्तमान काळ, जिंकल्याच्या, हरल्याच्या, युगायुगांच्या, माणसाच्या, जगाच्या पुस्तकात या गोष्टी लिहिल्या आहेत. मग तुम्हाला ऐकायच्या नाहीत का या गोष्टी? जांभळ्या द्यायच्या का दीपाली? मग या गोष्टी ऐकावं लागतील. माणसानं सांगितलेलं ऐकणं सोपं आहे, आपल्याला काही जोर लागत नाही, फक्त ऐकावं लागतं. पण स्वतः वाचून समजून घ्यायला डोकं लागते, कारण वाचलेला जे मतितार्थ असते, शब्द असते, त्याचा अन्वयार्थ काढावा लागते, त्याचा अर्थ काढावा लागते आपल्याला. काही काही गोष्टी डायरेक्ट वाचले कळत नाही. कटुता शब्द आला आपल्याला वाटते काय अर्थ वाटते याचा. म्हणून पुस्तक वाचनाची सृष्टी आपल्याला आवड पाहिजे. माणसानं काही लोकांना सांगण्याच्या अगोदर ऐकायची सवय ठेवा. माणसानं जास्त लिसनर व्हायला पाहिजे, स्पीकर आपण नंतर होतो. लहान बाळ बघा, 2 वर्ष 3 वर्ष काहीच बोलत नाही. आपण मग काय म्हणतो, ते काहीच बोलणं झालं म्हणतो. आई म्हणलं, आई म्हणणं, पप्पा म्हणणं, काहीच म्हणणं. ते काय करायला 3 वर्ष काय करायला? ते फक्त आपलं ऐकायला, ते सगळं ऐकून घ्यायला. ते कोणाला मम्मी म्हणायचं, कोणाला पप्पा म्हणायचं, कोणाला दादा म्हणायचं, हे बिस्किटचा पुडा होय, ते ग्लास होय, हे पाणी होय, हे कप होय, हे जेवण होय, हे रोटी होय, भात होय, वरण होय, सगळं ऐकायला ते. मग 3 वर्षाला बोलते बरोबर. मग म्हणते मम्मी पप्पा बिस्किट दे म्हणत नाही ती, फक्त बिस्किट म्हणते. पुन्हा ऐकते. बिस्किट म्हणले की बिस्किट म्हणजे काय? द्यायचं, ठेवायचं, फेकायचं, त्याचा अर्थ काय? मग बिस्किट दे. लेकरू शिकते. लेकरू अगोदर वस्तूची नावं घेते, नंतर दुसरा मेन शब्द शिकते, दे म्हणायचं. त्याला माहित आहे दे म्हणलं की भेटते आपल्याला. मग त्याला काहीच नाही, पाणी दे, बिस्किट दे, जेवायला दे, दे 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 शिकते ती. नंतर कर कर अशा गोष्टी शिकते. मग कसं शिकायला? ते आधी लिसनर झाला, ऐकणारा झाला, मग तो श्रोता झाला, मग तो बोलायला. मग तुम्ही पण ऐकायला शिकायचं, चांगल्या माणसाकडून ऐकायला शिकायचं. नाही एखादी वाईट गोष्टी सांगायला ते ऐकसाल, कारण माणूस जसं ऐकते तसं बोलते. कारण लहान बाळाला त्याचा विचार करता येत नाही, गोष्ट चांगली आहे की वाईट आहे. एखादं बाळ असते, बाळ म्हणजे तुमच्या वयाचे असते, तर त्यानं कधीच शिवी ऐकल्या नसतात कोणाच्या. बाहेर जाते, शिवी ऐकते आणि दुसऱ्या मित्राला जाऊन शिवी घालते. एखादं तर खूप शिष्ट असते, शिष्टाचारात वागलेलं बिचार, ते घरी येते आणि आईला येऊन सांगते, मम्मी मम्मी ते मला असं असं म्हणलं. मम्मी म्हणते काही म्हणायला का, त्याला ऐकलंच नाही त्यानं कधी.
म्हणजे माणसानं चांगल्या गोष्टी ऐकायला पाहिजे, वाईट गोष्टी ऐकायच्या नाही. तुम्हाला कळते ते चांगलं काय आणि वाईट काय. पुस्तके काही करू इच्छितात, तुमच्या जवळ राहू इच्छितात. आता पुस्तकाला काय म्हणत नाही, हे निर्जीव आहे, हे निर्जीव आहे, याला कुठे ठेवलं विचार राहते, पण आपण याला भावना आहे म्हणायचं. याला काय म्हणायचं? भावना आहे, याला मन आहे. जसं तुम्हाला वाचा वाटते तसं याला तुमच्याजवळ भावना आहे. कारण बाजूला जर फेकलं तर पाणी पडल, कचरा होईल, कोणी फाडल याला, मग याला तुमच्याजवळ राहू वाटते. पुस्तकात पाखरं चिवचिवतात. आता तुम्हाला वाटतं पुस्तकात पाखरं चिवचिवतात कसं काय? पण पाखराची गोष्ट जर पुस्तकात ऐकली आणि त्या गोष्टी जर सांगितलं की पाखरं आले होते, त्यांचा तवा खवा आला होता आणि घरी येऊन त्यांनी दाणे टिपले, दाणे टिपताना ते चिवचिव चिवचिव करत होते, तर तुम्हाला ते चिवचिव ऐकू येते न ऐकता. म्हणजे त्या पुस्तकात आपल्याला त्या वाचनामध्ये घुसावं लागते, तेव्हा तुम्हाला ते ऐकू येते. म्हणजे पुस्तकात पाखरं चिवचिवतात हे तुम्हाला भावना कळते. पुस्तकात आखरं सळसळतात. सळसळ म्हणजे अखरं म्हणजे अक्षर, सळसळतात म्हणजे काय? डोळ्याने तुम्ही पाहता, असं पाहताना ते अक्षर पुढे पुढे गेलेले वाटते, तर म्हणजे अक्षर सळसळ करायला येतो, हालायला येतं वाटते तुम्हाला. पुस्तकात निर्झर गुणगुणतात, झरे असतात. निर्झर म्हणजे झरा, निर्झर म्हणजे काय? झरा.
घर.
निर्झर गुणगुणतात, कोणा झऱ्याचं.